नगराध्यक्ष केसरी सासवड मैदानाचा गट क्रमांक 17 सुटला. या गट क्रमांक 17मध्ये आज आपला छत्रपती संभाजीनगरचे आणबान शान छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि पृथ्वीराजदा खुटवड यांचा किसना आपला पळताना दिसतोय. बघताय काय तो तुफान असा स्पीड लागलाय गाडीला. चालू सीझनमध्ये मित्रांनो सर्वात टॉप पळतोय लखन. आणि आज मित्रांनो बैलगाडी क्षेत्रामध्ये आणि अखंड महाराष्ट्राला मित्रांनो आज एक दुःखद धक्का बसला आहे, कारण आज आपल्या सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदा पवार यांचा सकाळी मित्रांनो अपघात झाला आणि अजितदा पवार आपल्या सर्वांना मित्रांनो सोडून गेले. अतिशय दुःखद बातमी आहे. या मैदानाच्या मित्रांनो गट झाल्यावर मैदान पूर्णपणे बंद करण्यात आला आहे, परंतु या मैदानात लखन आणि किसना हा एवन जोड गटपास झाला होता. तीच अपडेट आपण व्हिडिओमार्फत दिली आहे. आपल्या चॅनलतर्फे व बैलगाडा प्रेमींतर्फे अजितदा यांना भावपूर्ण श्रद्धांजली. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.